नमस्कार मंडळी, कसे असास? मजेत ना? तुमचं माझ्या किचनमध्ये म्हणजे Prajkta's Home Kitchenमध्ये स्वागत असा. आणि आज असा अक्षय तृतीया, म्हणून तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला माझ्याकडनं अक्षय तृतीयाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आणि आज मी अक्षय तृतीया स्पेशल म्हणजे जास्तीत जास्त काय केलं जातं तर सांजा पोळी केली जाता, म्हणून मी पण आज तीच रेसिपी केली आहे. फक्त एवढाच की आज आंब्याला पण तेवढाच महत्त्व असतं ना. मी सकाळी पूजा केलं आहे आणि आंब्याचं नैवेद्य वगैरे सगळं दाखवलेलं आहे, सगळं दाखवून आणि त्याच आंब्याची मी आज सांजा पोळी करून दाखवली आहे. कशी वाटली ती रेसिपी मला नक्की सांगा हां. पुढे तुम्हाला कळेलच मी कसं कसं काय काय केलं आहे. तर आजच्या दिवसाला एवढं महत्त्व आहे की 3.5 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त मानला जातो, हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. आज अन्नपूर्णेची सुद्धा आज पूजा केली जाते, आपल्या पितरांची आठवण काढली जाते. त्याच्यामुळे आजच्या दिवसाला पण तेवढंच महत्त्व आहे जसं आपण बाकीच्या सणासुदीला देतो तसं. तर हे मी आज नैवेद्य म्हणून आज मी आंब्याच्या रसातली सांजा पोळी केली. सांजा म्हणजे काय तर रव्यालाच आपण सांजा म्हणतो, तर त्याचीच आज मी सांजा पोळी केली. आणि त्याच्यासोबत खाण्यासाठी मस्त असं मसाला दूध केलं आहे, अगदी म्हणजे ड्रायफ्रूट्स आणि केशर वगैरे सगळं टाकून छान, आणि त्याच्यासोबत तुम्ही खाल ना तर अगदी उत्तम लागेल. आणि माझी रेसिपी कशी वाटली ती मला नक्की सांगाच, पण ती करून बघा आणि करून बघितल्यावर मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला ती कशी वाटली, चवीला कशी वाटली, छान वाटली की नाही. आणि तसंच मला माझा व्हिडिओ सगळे शेअर करा, मला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आता आपण या तयारीला लागूया. तर आधी हे सगळं बस आपला सांजा बनवून घ्यायच्या अगोदर आपण पीठ मळून घेऊया. तर पीठ किती लागेल तर आम्ही तुमका दाखवतोय. आता ह्या सगळं जरा बाजूक करूया, ह्याची सगळी नंतर दाखवतोय काय काय किती किती लागतं ना. आधी आपण पीठ मळून घेऊया. ह्या मी गव्हाचा पीठ घेतलं आहे, एक बाऊल घेतलं आहे ना, त्याच्या अर्धा मी मैद्याचं पीठ घेतलं आहे. हे एक बाऊल गव्हाचा पीठ होता, अर्धा बाऊल मी मैद्याचं घेतलं आहे. मैदा कमी घेतला, नाही तर पूर्ण तुम्ही गव्हाच्या पिठात केलास तरी चालत. आता याच्यात जर असं मीठ जास्त नाही टाकायचं, थोडंच टाकायचं. आणि आता या सगळा चांगला असा जरा मऊसूत पीठ मळून घ्यायचा. जसं आपण एका मळतो ना पुरणपोळी, पण पुरणपोळी एकदमच मऊ असता, ह्या थोडासा हलकासा घट्ट, म्हणजे आपण रोज चपाती जसा मळतो ना त्याच्यापेक्षा थोडासा पातळ. आता मी हे सगळं मिक्स करून झालं आहे, आता पीठ मळून घेते.
हे बघा, हे आता आपला पीठ मळून झाला. हे बघा, या एवढासं म्हणजे पटकन असं म्हणजे लाटायला आपल्याला बरा पडला पाहिजे ना, म्हणून मी म्हटलं थोडंसं सैल मळा. आपलं चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं सैल. आता हे आपण झाकून एका साईडला ठेवून देऊया. तर आपण आता रवा आधी परतून घेऊया. आणि रवा परतताना ह्याच्यामध्ये काय आता साहायची तूप घालायची गरज नाही आहे. मी आता एक वाटी घेतलं आहे, एवढं वाटी घेतलं आहे ना तेवढंच गूळ आणि ते रस मिक्स करून घेतलं आहे. म्हणून मी अर्धी वाटी गूळ घेतलं आहे आणि अर्धो रस, म्हणजे रस म्हणजे आता काढलं ना आपण, तुमका दाखवूचो रावलो. हे बघा, रस मी काढून घेतलं आहे. रवो आपण जरासा मीडियम गॅसवरती छान असो भाजून घेऊया. जरा त्याचा कलर बदलात ना असं भाजून घेऊया. आणि ह्याच्यात आता काय तूप टाकायची गरज नाही आहे, कारण नंतर आपण त्या ह्याच्यात तूप टाकतलो. जगा झाला ना की मग परतताना तूप टाकतलो. आता फक्त कोरडं असं भाजून घेऊया. रवो आता भाजत इलो, थोडंसं कलर बदललो ना की मग तो काढून घेऊया आपण. आणि हे बघा, हे मी गुळ अर्धी वाटी गूळ घेतलं आहे. एक रव्यात मी अर्धी वाटी गूळ घेतलं आहे. नाहीतर एरवी तुम्ही आमरस जर वापरत नसाल तर एक वाटी एक वाटी गूळ लागतलो. आता काय करते मी अर्धी वाटी हे आणि हे अर्धी वाटी आहे, त्याच्यामुळे हे दोन्ही, कारण हे गोडाचा प्रमाण कसा जरा व्यवस्थित होक होया ना, नाहीतर जास्त गोड होतला. आणि ह्याचो पाक जर जास्त झालो, आणि ह्याच्यात काय पाक बी करूचं नाही, फक्त गूळ वितळवायचा. तर मी सगळं दाखवतोय पुढे. म्हणून मी आता अर्धी वाटी हे आणि अर्धी वाटी रस घेतला आहे. रवो भाजता तोपर्यंत आपण जरा वेलची कुटून घेऊया. हे आता आपला रवो चांगलो परतून झालो. आता तुमका तूप टाकूचं असत ना भाजताना तर टाकला तरी चालत. हा, मी तर असं कोरडं आता मी नंतर टाकतलं आहे थोडासा, म्हणून मी आता काही हे नाही केलं, असंच परतून घेतलं. आता हे आता आपण काढून घेऊया.
हे आता आपण सकाळी देवाला नैवेद्य दाखवलेलं, आंब्याचं दाखवतात ना, अक्षय तृतीया दिवशी आंब्याचा नैवेद्य दाखवतात. म्हणून मी आमच्याच झाडाचो परवा मी काढून दाखवलेलं तुमका, ह्यो आंबो चांगलो पिकलो तर त्याचा आता म्हटलं हे देवाक दाखवलं आहे, आता हे आता आपण सोलून घेऊया आणि ह्याचो आपण रस काढून घेऊया. आता सांजा पोळी करताना खरं तर आंबा वापरत नाहीत, म्हणजे ती साधी म्हटलं सांजा म्हणजे काय तर रवो, तर रवो म्हणतं, सुजी म्हणतं, सांजा म्हणतात. मस्त ना, हे आमच्याच झाडाचे आंबे होते. तर मी म्हटलं जरा आता जर आजच्या दिवशी ह्या काय एवढं महत्त्व आहे ना आंब्याक, तर म्हटलं आपण एक काम करूया, सांजाची पोळी करताना आंबा आमरस टाकून मग सांजाची पोळी करूया. तुमका सगळ्यांका आवडतली आणि आवडली ना तर माका लगेच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट पण करा कशी वाटली ती. तर आज बघा नवीन प्रकार जरा तुमका दाखवतोय. आता ह्यातलो गर आहे ना ह्यो सगळं आता आपण काढून घेऊया. चमचो घेतो हा, चमच्यान जरा बरो येता लगेच. ह्यो गर आहे ना, आता ह्याचा आपण रस करून घेऊया. त्या अंदाजाने, म्हणजे आता ह्यो आंबो आपण घेतलो ना त्याच्यामुळे गूळ किती वापरायचो तो त्या प्रमाणात घ्यायचो, नाहीतर काय होता जेवढं आपण रवो वापरतो ना तेवढाच गूळ वापरायचा असता. आता मी काय करतले, गूळ अर्धो घेतलंय आणि आमरस घेतलंय ना, मग आता तुमका जर जितका गोड व्हाया असतात तेवढा घ्या. काही जण त्याच्यात साखर पण वापरतात, तर साखरेच्या ऐवजी गुळाचीच बरं वाटतं. तो सांजापुरी करतात ना ती गुळाचीच बरी वाटतं. ही आता ही पारंपरिक रेसिपी आहे अक्षय तृतीयेला जास्तीत जास्त. हां, काही ठिकाणी आमच्याकडे पुरणपोळी पण करतात, म्हणजे आमच्याकडे म्हणजे आमच्या माझ्या शेजारनी करतात त्याचं सांगते मी. आता बऱ्याच ठिकाणी सांजापोळी करतात. तर मी म्हटलं आज आंब्याच्या रसातली सांजापोळी करूया. आता ह्याचं मी सगळं रस काढून घेत आहे, मग आपण भेटूया. तर एक वाटीला 2 वाटी आपण पाणी घेतलं, तर मी आता 1.5 वाटी पाणी घेतलं आहे, कारण आमरस असल्यामुळे तो पातळ असता, त्याच्यामुळे मी 1.5 वाटी घेतलं आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपण गूळ घालून घेऊया. तर गूळ चांगलो वितळाक होईल, तो वितळलो की मग आपण त्याच्यामध्ये रस घालूया आणि सगळा ताप परतून झाला की मग आपण रवो टाकूया. आता ह्याच्यात काय पाक बीक काय करूचो नाही, फक्त गोडाची चव उतरूक म्हणून गूळ चांगलो उतरूक सॉरी वितळूक होय बस.
तर गूळ आपलं पूर्ण वितळलं. आता त्याचं काय पाक बीक काय केलेलं नाही बघा, फक्त गूळ वितळून घेतलेला. आता मी हा रस काढलेला आहे ना, तो घालून घेते. हे मिक्स करून घेऊया चांगला. हे आता आमरस आणि गूळ आपलं मिक्स झालं. आता याच्या आपण रवा घालून घेऊया भाजलेला. आणि एका हाताने असं ढवळायचं आणि एका हाताने ओतायचं. हे आता मी चांगला मिक्स करून घेतो. आणि याच्यातच आपण आता थोडासा तूप घालून घ्यायचा. आता ह्या गुठळ्या मोडत मोडत तुमका सगळा मिक्स करू होया. हे आता आपला चांगला मिक्स झाला आहे, तरी मी अजून मोडतोयच. आता ह्याच्यात आहे ना आपण वेलची पावडर घालून घेऊया. ही कुटलेली मी वेलची पावडर होती ना ती. आता तुम्ही साखर टाकून ती मिक्सरमध्ये वाटून घेतलास तरी चालेल. आणि तूप, जरासं तूप घातलं आहे. हा कलर बघा कसला मस्त कलर आला आहे, छान अगदी आपल्या मँगोचा कलर आला आहे बघा, आंब्याचा. मी म्हटलं आता आपण आजच्या दिवसाला असं पण देवाला आपण आंबो तर दाखवतोच ना, तर म्हटलं त्याचीच रेसिपी एक करून जी पारंपरिक आहा म्हणून म्हटलं जरा करून दाखवूया. आता ह्या मी असाच झाकून ठेवते, गॅस बंद करतले आणि झाकून ठेवतले. मग ह्या जरा घट्ट झाला ना की मग ह्याचे गोळे करून मग आपण पोळे करू घेऊया. मस्त कलर इलो बघा आपला सांजा. सांजा आपला तयार आहे. आता आपण पोळी करूया. सांजा आता आपला मस्त असा तयार झालो. आता याचे आपण गोळे करून घेऊया. बघा कलर बघा, म्हणजे आपल्याला कलर टाकूची कसली गरज हा काय बघा, आंब्याचो कलर आणि गुळाचो कलर असे दोन कलर इले त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे तो पिवळो झालो. असे गोळे करून ठेवूया साधेचे. नंतर जसं आपण पुरणपोळी करतो ना, पीठ कमी आणि पुरण जास्त असता, तसंच ह्याचा पण तसंच आहे. या सांजा जास्त घ्यायचा आणि पिठाचं गोळं छोटं घ्यायचं. आता मी असे सगळे गोळे करून घेते. सगळे गोळे बघा कसे तयार करून झाले, सेम पुरणासारखे दिसतात ना, कलर पण त्याचा सेम येईल. वेगळा कलर टाकायची गरज नाही, काय नाही. आणि ह्या बघा, हे पीठ आता चांगला मुरला, हे आता परत मळून त्याचे गोळे करूया आपण. आता आपण याचे पुरणाचे गोळे करून घेऊया. हे एवढं छोटं आहे आणि हा मोठा. आता हे भरायचं कसं, ते मी आता जरा पिठात बघा अशी ही वाटी करायची. तुमका असा जमत नसात तर सरळ छोटीशी लाटी लाटून घ्या आणि त्याच्यामध्ये नंतर मग आता भरा. हे आता मी असं भरतलं आणि ह्या खालून असा ढकलायचा वरती. बघा, जसं आपण पुरणपोळी करतो ना तसाच करायचा. हे असं ही अशी वरची एक्स्ट्राची असेल तर काढून टाका, नाहीतर झाले. असेच आपण आता सगळे जरा थोडेसे तरी गोळे मी करून घेते, म्हणजे भराभरा होतले. अजून एक दाखवते. ही अशी वाटी करायची, जसे मोदकाक तुम्ही करताय, पुरणपोळी करतास ना तसं आहे. आणि याच्यात हा असा तो खाली ढकलून ह्या खालचा पीठ असा वर अंगठ्याने ढकलायचा. ह्या बघा, हे असं झालं. असेच मी सगळे करून घेतले. गोळे अर्धे करून घेतलेत आणि मी डायरेक्ट पोळपाटावर नाही लाटत, कारण काय होतं माझे पापड जास्तीत जास्त करून करून ना पोळपाट जरा खरखरीत झाला. तर मी असं पुरणपोळीच्या वेळी किंवा हे असं काय करेन ना तर मी हा असा कपडोच लावतोय. तुमका डायरेक्ट जमत असाल तर डायरेक्ट केलास तरी चालत, नाहीतर कपड्यावरती भराभरा लाटून होतं. मी पुरणपोळी पण असं रुमाल लावतोय. हे आता थोड्याशा मैद्यामध्ये घोळून, मैद्यात नाही तुमका लाटूक नाही जमले तर रव्याच्या सॉरी तांदळाच्या पिठात पण तुम्ही घोळवलात तरी चालतले. अशी थोडी लाटून मग हे असं करायचं आहे बघ, म्हणजे याचं सारण जे असता ना तर सगळीकडे पसरता. ह्या सगळीकडे पसरताला म्हणून आता लाटून घेऊया.
तुम्ही पोळपाट फिरवलास तरी चालत हा, असं पोळपाट फिरवलास तरी चालतं. हे बघा, दाखव गं, हे सगळीकडे दिसता बघा, सारण असा सगळीकडे गेला. आता आपण अजून लाटूचा, पण मी तुमका दाखवते. हे आता काळी दिसतात ना, ही वेलची आहे. तुम्ही पावडर केलास तरी चालत, मात्र ती तोंडात आलेली आवडता. हे बघा, एवढी लाटायची बघा. हे पिवळे दिसता, ह्याच्यातलं सारण सगळं दिसतं ह्याच्यावरती, एवढा दिसेपर्यंत लाटायची पातळ. आता आपण पाळीत हे टाकून घेऊया पोळी. आता मी मोठी केली आहे, तुमका जर जमत नसाल तर तुम्ही बारकीशी केलास तरी चला. सुरुवातीला जर करत असाल तर बारक्यापासून करा, म्हणजे कसं आपोआप जमतला. आणि गॅस स्लो फास्ट मीडियम असा करत करत शेकवा ती. आता हळूहळू शेकतली, दाखवते तुमका, थांबा. आता ही जशी बघा बुडबुडे एक लावलेत ना, अशी वरती फुगाक लागली आहे. मी तशी आता पलटवणार आहे. त्याच्या अगोदर जरासं तूप लावून घेतलं आहे आणि आता आपण ती पलटवूया. आता एका बाजूने अजून होऊ दे. फुगाक लागली ती, आत्ताच फुगाक लागली. ही मी आता पलटान घेतलं आहे, ते पलटाचं राहुलं दाखवचा रावलेला. ही शेकली आहे बघा, मस्त अशी खरपूस शेकली आहे आणि फुगता पण चांगली. आता मी सगळ्या कडेकडेने अशी शेकून घेतलं आहे. असं तूप लावून लावून चांगली शेकून घ्यायची. तर आपण पलटवून घेऊया. हे बघा, मस्त अशी खरपूस मी शेकून घेतलं आहे. सुगंध मस्त येतोय साजूक तुपाची. आता ही आपली तयार झाली, आता काढून घेऊया. दुसरी टाकूया. हे असा सगळीकडे असा भाकरीसारखा थापून घेतला पाहिजे असा, म्हणजे बघा असा सारण आहे ना हा सगळा जातला, सगळीकडे पसरतला म्हणून. आता ही लाटून घेऊया आपण. पीठ हे असं कपड्यावर लाटलास ना तर पीठ एका जास्त लागत नाही. पोळपाटावर ना कधी कधी चिटकता ना, म्हणून मग ती पीठ जास्त लागतं.
माझी ते ह्याच्यावरती फिरता पण चांगली, उचलतात पण. हे बघा, मी पुरणपोळी पण असेच करते. माझी ऑर्डर असू दे काय असू दे, माका ते कपड्याशिवाय कशी लाटूकच जमत नाही. मस्त असं सगळीकडे सारण झालं आहे. असं मस्त तूप घालून घालून ते छान अशी खरपूस हे बघा, अशी फुगाक होई बघ. तरी आपण थोडीशी होऊ दे खालून, मग पलटून घेऊया. फुगतात चांगले. सगळीकडनं परता हे बघ, आता आपण याच्यात ना तो आंबो वापरलो ना, त्याच्यामुळे एवढं सुगंध सुटलो ना त्याचो, आणि त्यातून तूप हा छान असा मस्त सुगंध सुटला आहे घरभर. माझा व्हिडिओ पूर्णपणे पूर्ण बघा, म्हणजे थोडाही स्किप न करता बघितलास ना तर सगळ्या रीतसर मी सगळा नीट दाखवलं आहे. मस्तच होतली, चवीक पण छान लागतं. ही अशी खरपूस करून घ्यायची, शेकून घ्यायची छान अशी. खालून पण झाली ना, आता ही आपण काढून घेऊया. आता सगळ्या सांजा पोळी तयार झाल्या. आता तुम्ही म्हणाल हे खायचं कशासोबत, तर ह्याच्यावर मस्त असं साजूक तूप टाकून तसा खाऊ शकतास, नाहीतर मी काय केलं आहे, साजूक तुपासोबत खा, नाहीतर मी या बघा, मी असा या मस्त असा केशर आणि ड्रायफ्रूट्स वेलची पावडर टाकून मसाला दूध बनवलं. ह्याच्यात बुडवून खायचा, एक नंबर लागता. ही आपली तुपाची वाटी. आणि ह्या आपण आता मसाला दूध केलेलो ना, आता काढून घेऊया. त्याका साय पण किती जमली आहे ती बघा. मी आता सकाळी त्या पहिला करून घेतलं आहे. थांबा जरा, ते आधी काढून घेऊया, आधी मिक्स करून घेत आहे. घट्ट असा मी मसाला दूध करून घेतलं आहे बघा, मस्त. ह्याच्यासोबत खाऊन बघा, मस्त एक नंबर लागतली. हे आता आपण देवाक नैवेद्य दाखवचा ना, म्हणून त्याचं ताट तयार करून घेऊया. ही आपली पुरणपोळी, पुरणपोळी नाही, सांजा पोळी, अक्षय तृतीया स्पेशल सांजा पोळी, आणि तीही आंब्याच्या रसातली.
आज आपण म्हणतो, आज आंब्याक पण तेवढंच महत्त्व असतं ना, म्हणून आंब्याच्या रसातली सांजापोळी कशी वाटता सांगा. बघूनच वाटतं की नाही की पटकन खावीशी, करून बघा. आता आपण देवा.